नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता आम्ही आलोय Tirupati मध्ये कपिलेश्वर Temple ला. तर मित्रांनो, मागचा नजारा बघू शकता, सीन लय भारी बरं का. तर मित्रांनो, इथं आम्ही ॲटोने आलोय. तर त्या ॲटोवाला म्हणलं आम्हाला 5 Temple फिरवतो. तर त्या ॲटोवाल्याने आमच्याकडनं 1200 रुपये घेतले त्या 5 Temple फिरवायचे. पण लास्ट या Temple ला तो आम्हाला तिथंच सोडणार, कारण तर तिथं पार्किंगची सोय नाही. मग तिथून आपण आपल्या आपल्या हॉटेलला जायचं परत दुसरी ॲटो करून. तर चला मित्रांनो, तुम्हाला आता हे Temple दाखवतो.
हा आमचा पहिला Temple आहे.
हा आमचा पहिला Temple आहे. तर म्हटलं तुम्हाला डायरेक्ट जाऊन सरप्राईज द्यावं की डायरेक्ट Temple ला जाऊन व्हिडिओ काढावं म्हटलं. कारण तर याच्या आधीचे व्हिडिओ कसे होते की आम्ही Temple च्या अगोदर व्हिडिओ काढायचो, म्हणजे सांगायचो आता ह्या Temple ला चाललोय कुठे.
तिथं मंकी पण आहे. हो का वर?
बघू शकता मित्रांनो.
मोबाईल काढायचा ते आपला.
मित्रांनो थांबा, तुम्हाला बॅक कॅमेरा चालू करून मंकी दाखवतो. तर मित्रांनो, ही बघू शकता माकडं आणि मागचा सीन आहे. रितु कसं आहे?
भारी आहे की तिथं हो की तिथं धबधब्याच्या खाली जायचं का?
चला जाऊया, चला जा. हे चला आरू, आर जायचं पाणी खायला.
चला. ये बाई, अगं कसलं आहे ती डेंजर.
चल चल जाऊया. तर मित्रांनो चला आता आपण जाऊया तिथे धबधब्यापाशी जाऊया मस्तपैकी. Waterfall आहे तिथे, त्या Waterfall ला जाऊया आपण. हे रितु कसं वाटतंय?
भारी एकदम.
तर मित्रांनो रितु तिकडे जायला घाबरायला लागली, त्याच्यामुळे ह्या इथंच पाय धुवायला लागली ती.
माकड बाई.
कुठे
हो का?
कुठे का
अगं, अगं, तिकडं, अगं, अगं, पाण्यात चालली, अगं.
कुठे हा पाण्यात आहे. तर मित्रांनो ही बघू शकता, ही माकडे इकडे खेळायला लागली बरं का.
कुठलं गाव?
तर मित्रांनो आता पाय बी धुतलेले आहेत. तर चला आता दर्शन घेऊया. चल रितु. तर मागचा सीन बघू शकता कसला डेंजर आहे. येऊ
व्हिडिओ काढायला नको बोललो त्या सीन बघूनच म्हटलं व्हिडिओ काढतो मी आता.
मी व्हिडिओ आज काढणार नव्हतो, कारण तर खूप कंटाळा आलता. पण ही सीन बघितल्यानंतर म्हटलं तुम्हाला तर दाखवायचं आहे आपल्याला, तर त्याच्यामुळे व्हिडिओ काढले मी. कारण आता आपल्या ब्लॉग कंटिन्यू वॉच करा, त्याच्यापेक्षा भारी भारी सीन तुम्हाला आता दाखवतो. तर इकडे पाठीमागं मंदिर आहे, कपिलेश्वर स्वामी मंदिर. तर चला आता मित्रांनो दर्शन घेऊया, न वेळ लावता. हे रितु, आम्ही कुठे पाहायला लागली?
कुठं नाही पडत मी, मागचा नजारा बघतोय.
तर मित्रांनो एक कपिलेश्वर स्वामी मंदिर आहे. रितु व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही इकडे.
नाही का?
नाही, जाऊ दे, जाऊ दे.
तरी कसं काढतोय समोर ती माणसं.
येऊ कसं वाटतं? येऊ
भारी वाटते. इकडची मूर्त कसलं खतरनाक आहे हो.
एकदम जोरात आहेत.
नुसतं असं मूर्तीला बघितलं का एवढं भारी वाटतं ना, नुसतं बघूच वाटतंय मला तर.
सगळी मी हळूहळू व्हिडिओ काढतोय. चल लवकर चल.
मित्रांनो, Temple कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. अजून आपला व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. तर आता आपण पुढच्या Temple ला चाललोय आपल्या. आता पुढच्या Temple चं मला नाव तर माहीत नाहीये. आपण आता आपल्या त्या ऑटो ड्रायव्हरला विचारूया नाव काय आहे म्हणून. आपण पुढच्या Temple वर जाऊन लगेच व्हिडिओ चालू करतो, आहे का नाही?
अजून हो.
लवकरच भेटू आपण, तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. मित्रांनो, आता आपण एस्कॉन Temple ला चाललोय. तर इकडं नंदी महाराजचं दर्शन घेतलं बरं का. आता अजून कपिलेश्वर स्वामी मंदिर हे आपण पॉईंट बघितलं. तर मित्रांनो, आता आपण एस्कॉन Temple ला चाललोय. रितु, एस्कॉन Temple कसं असेल?
हो. काय माहिती, आता गेल्यानंतर नच कळत.
पण मंदिर कसे चोरतात नाही, एकदम खतरनाक आहे.
मंदिर खरंच मित्रांनो एवढ्या भारी आहेत की मूर्त्या तर इतक्या छान आहेत की नुसतं बघतच राहावं असं वाटतं.
आज इच्छा नव्हती बरं का म्हणजे माझी फिरायची इथं, पण असं बाहेर फिरायला आल्यानंतर इतकं भारी वाटायला आलं की बोलायचं काम नाही. तर चला मी
मी एकदा मंदिरात आतमध्ये गेल्यानंतर ना खरं तर मूड एकदम फ्रेश झाला.
हा एकदम फ्रेश मूड झाला. मी व्हिडिओ पण आज काढणार नव्हतो की बाबा माझं पूर्ण म्हणजे असं पाय बी दुखायला लागले काल प्रवास करून हे ते करून, पण जाऊ दे आता काय. तर मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. आपण आता चाललोय आपल्या दुसऱ्या Temple ला, एस्कॉन Temple ला. तर मित्रांनो, आता आम्ही एस्कॉन Temple ला आलोय. तर इथलं एस्कॉन Temple बघू शकता. इकडं समुद्र मंथन आहे तिकडं, तिथं ते पण तुम्हाला दाखवतो, पण इथे मोबाईल आला नाही तरी पण गपचिप काढायला लागलोय मित्रांनो. रितु, कसं वाटतंय?
भारी एकदम, मंदिर बघूनच डेंजर वाटायला लागलं.
एस्कॉन Temple डेंजर आहे का नाही?
भारी एकदम.
तर चला मित्रांनो, आता दर्शन करतो पहिल्यांदा, मग बाहेर आल्यानंतर ब्लॉग चालू करतो. चल.
चला घे, चल मी तुला घेते.
तर मित्रांनो, हे एस्कॉन Temple आहे. तर मित्रांनो, इकडे समुद्र मंथनचा तुम्ही सीन बघू शकता. हे पाठीमागे समुद्र मंथनचा सीन आहे.
पहले आवे दे मागो भाई.
आरू गप क्या ग गेला.
कैसे
तर ही मुलकाची कालवा करायला लागली बरं का मित्रांनो, थांबू पण नाही मी पण.
तिला चालायचं.
चला आता बाहेर चला. झालं आता दर्शन आपलं मस्तपैकी.
अरे चल,
जायचं का फोटो काढायचा एक?
फोटो का कुठे काढता?
काढू की इथं, चल.
छान छान काढा या.
आरू, फोटो काढायचा तुला? चला मित्रांनो, इथे एक दोन फोटो काढतो.
अरे नका घेऊ, तिला यायचं नाही. मला का माझे काढा चार पाच छान.
थांब असंच. हा
अंकल रही है.
मित्रांनो, आता एस्कॉनचं दर्शन घेतलं, एस्कॉन मंदिर Temple ला व्हिजिट केलं. तर तिथं फोटो काढताना आता सिक्युरिटी कालवा करतात, त्यामुळे गपचूप व्हिडिओ मध्ये करून माघारी निघलो. चला म्हणलं आता इथे कालवा करायला म्हणलं हे म्हणलं. आता आपण चाललोय आपल्या तिसऱ्या पॉईंटवर, तिसऱ्या Temple ला. तर तिसरं Temple आहे राम मंदिर. श्री राम मंदिरचं दर्शन घेऊया आता आपण जाऊन पहिल्यांदा मस्तपैकी. चला, तिथं अलाउड असेल तर तिथं तुम्हाला दाखवतो, नसेल अलाउड तरी पण गपचिप काढून दाखवतो मित्रांनो. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. तर मित्रांनो, आता आपण श्रीराम मंदिरामध्ये चाललोय. हे बघू शकता, इकडली मंदिर इतकी खतरनाक आहेत ना की बोलायचं काम नाही मित्रांनो.
अरे रितु, बक्की मंदिर तिथं वरती.
काय? मंदिरच बघते हो, किती छान मंदिर आहे बाकी. खरं तर रात्रीच्या वेळेस तुला भारी वाटत असं ना.
रात्री जायचं होतं काल, पण जाऊ दे म्हणलं, नको म्हणलं.
जर रात्री आलो असतो तरी झालं असतं आपलं दर्शन.
कंटाळा आलता पूर्ण.
झोपा लागली.
मित्रांनो, इथं दर्शनाला आहे ना 20 रुपये घेतात सगळ्यांकडनं, पण ही चुकीचं आहे बरं का. म्हणजे देवाच्या इथं दर्शनाला पैसे घेणं ही चुकीचं आहे. ह्या इथं माणसं म्हणजे असं थांबून 20 रुपये घेतात. त्यांना म्हणलं ऑनलाईन करा तर ऑनलाईन नाही म्हणतात, डायरेक्ट कॅश द्या. आहे का नाही?
आम्हाला दर्शन पण आतमध्ये जाऊन घेता आलं नाही, कारण की आमच्याकडे कॅश नव्हते ऑनलाईन.
तर असू द्या, चला. काय बाहेरून दर्शन घेतलं काय ना आतून दर्शन घेतलं काय एकच आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
अरे जय श्रीराम म्हण. चलो पाया पडो, पाया पडो.
जय श्रीराम.
मित्रांनो, श्रीराम मंदिरचं पण दर्शन भारी झालंय. तर आता आपण चाललोय आपल्या चौथ्या लोकेशनवर, म्हणजे चौथ्या Temple ला आपल्या. तर चौथं मंदिर आहे पद्मावती मंदिर. कारण तर वरून आल्यानंतर पद्मावती मंदिरचं दर्शन घ्यावंच लागतं. तर आता आपण पद्मावती मंदिराला चाललोय. तिथं जास्तीत जास्त उशीर लागतो, कारण तर तिथे भरपूर गर्दी असते. आता ॲटोवाल्याने सांगितलं की बाबा ते 1 तास लागतो, 1 किंवा 1.5 तास लागतो. तर चला मित्रांनो, आता तिथं जाऊन दर्शन घेऊया, मग तिथलं पण तुम्हाला दाखवतो मस्तपैकी. तर आपला व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा, कुठेही स्किप करू नका. कंटिन्यू वॉच केल्यानंतरच तुम्हाला समजेल अहो सगळ्या मंदिराचे दर्शन पण होते. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. तर मित्रांनो, हे पाठीमागं पद्मावती मंदिर आहे. तर इथं गेटवरच मोबाईल जमा करावं लागतात. अजून इथले माणसं जास्तीत जास्त फसवतात मित्रांनो. तर जास्त यांच्याकडे लक्ष न देता डायरेक्ट आपण मंदिरात जायचं, अजून आपल्याला गेटवर मोबाईल पण द्यायचा. तर मित्रांनो, चला आता कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. इथनं पुढे काय म्हणजे नसणार नाही आपण. हा, तर यांनी काय म्हणतात मला काय समजत नाही, यांची भाषा तेलुगूमध्ये बोलायला लागली ती. तर असं जाऊ दे, काय असेल, आता आपल्याला मोबाईल गेटवर जमा करायचा आहे. तर आपलं पाचवं Temple पण बघायचं आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. इथल्या मंदिरातला तर व्हिडिओ काय तुम्हाला बघायला भेटणार नाही, तर इथं आला तर नक्की इथं व्हिजिट करा. मित्रांनो, पद्मावती अम्मावारी Temple चं दर्शन झालेलं आहे. तर दर्शन करताना आरू झोपून गेली, खूप थकलेली होती ती पण, त्याच्यामुळे ती झोपली. तर इकडे काय उडण आडण टाडण डण तसं चालू आहे. तरी तुला एका माता इथं ढकललं, तिथं दर्शन करतात, तिला म्हणली, "ए, हो तिकडे."
ए, असं नाही म्हटली, हो तिकडं.
मग म्हणजे त्यांच्या भाषेत कुतीकडे पडली असेल ती.
हा, असं पण असू शकतं.
आणि बघ,
आम्हाला म्हटलं, आम्मा जाऊ दे आम्मा, आमचीच लाईन होती आम्मा, तर आम्हाला मला ढकलून दिलं आम्मा.
आम्हा मधनं घुसली, ढकलून दिलं. पण जाऊ द्या, काय पण असू द्या, दर्शन एक नंबर झालं, मस्त झालं दर्शन. पण मित्रांनो, इथल्या लोकांपासून फक्त सावध राहा, कारण तर इथं लोक भरपूर फसवतात. कारण तर ह्या लोकांना Marathi तर काही येतच नाही आणि हिंदी पण नीट येत नाही ह्यांना. फक्त ह्यांना तेलुगू आणि इंग्लिश येते. तर मित्रांनो, हा, थोडी थोडी येते.
हिंदी एकदम थोडी थोडा थोडा.
तर मित्रांनो, ह्या लोकांपासून सावध राहावा. अजून तिथं आल्यावर काही घेऊन जायची म्हणजे असं देवीला नारळ वगैरे काय सुद्धा गरज नाही आहे, कारण तर ती आपण घेऊन गेलो ना तर तिथं बाहेरच ठेवायला लावतात ती, त्याच्यामुळं काही घेऊन जायची सुद्धा गरज नाही. तर मित्रांनो, चला आता न वेळ लावता आपला ॲटोवाला येईल आता. तर आता आपल्या पाचव्या Temple ला जाऊया. मग तिथं आपला म्हणजे ते ड्रॉप करून आपल्याला जाईल तिथून निघून. मग त्याच्यानंतर आपल्याला रूमवर जायचं. तर मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. तर मित्रांनो, आपलं पाचवं Temple गोविंदा मंदिर, त्याचं पण दर्शन झालेलं आहे. पण तिथं मोबाईल अलाउड नव्हता, तर आपल्या ॲटोवाल्यापर्यंत आपण बोलून घेतलं. तिथलं काही सुद्धा दाखवलं नाही तुम्हाला. तर तुम्ही नक्की आला ना इकडं तर ही पाच मंदिरं नक्की विजिट करा. अजून आपला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अजून आपल्या चॅनलला पण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अजून आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Tata, bye bye.